धड्याचं नाव आहे आरोग्य आणि रोग. टॉपिक धडा तसा सोपा वाटतो, वाचताना असं वाटतं की बाबा याच्यातून काही प्रश्न विचारले जातील की नाही, तेवढा हा धडा इम्पॉर्टंट नाही. पण मित्रांनो चूक, मागच्या तीन ते चार वर्षामध्ये या धड्यामधून कंबाईनला सात ते आठ क्वेश्चन आणि राज्यसेवेला दोन ते तीन क्वेश्चन विचारले गेलेले आहे. काही question direct point to point विचारलेले आहे आणि काही क्वेश्चन जे आहे हे फिरून विचारलेले आहे. त्याच्यामुळे धड्याला प्रॉपर वेटेज द्या. चला असंही आपण काय करणार आहे, टॉपिक झालं की मागचे जे काही प्रश्न आहे वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारले ते तर पाहणारच आहोत. चला मग सुरुवात करू टॉपिकला. फापड पसारा अवॉइड करू आणि डायरेक्ट मुद्द्याला हात घालू. या ठिकाणी पहिलाच मुद्दा आहे की आरोग्य म्हणजे काय. तर आरोग्य म्हणजे काय हो, की मला कुठलाच रोग नाही म्हणजे मी आरोग्यवान झालो का, मी हेल्दी झालो का? नाही. म्हणजे मला रोग नाही कुठलाच नाही, मी रोज उठून शेजाऱ्यांशी भांडतोय, जमल का? नाही जमणार. मग आरोग्य म्हणजे काय? तर आरोग्य म्हणजे मी शारीरिकरित्या तंदुरुस्त हवा, मी मानसिकरित्या तंदुरुस्त हवा आणि मी सामाजिकरित्या सुद्धा तंदुरुस्त किंवा सुदृढ हवा. याला म्हणलं जातं आरोग्य. क्लिअर? क्लिअर. आता आरोग्य पाहिलं, मग आता पुढचा जो मुद्दा आहे तो आहे रोग. मग रोगाची डेफिनेशन काय सांगितलेलं आहे? तर रोग म्हणजे काय असतो की बाबा मी रोज मस्तपैकी उठतो, कामाला जातो, घरी येतो, व्हिडिओ बनवतो, संपला विषय. पण ज्या वेळेस माझ्या शरीरक्रियात्मक किंवा मानसशास्त्रीय ज्या क्रिया आहे त्याच्यामध्ये कुठला अडथळा निर्माण झाला आणि मी रोजच्या रोजच्या ऍक्टिव्हिटी करू शकलो नाही, तर समजायचं मला रोग झालेला आहे किंवा मला आजार झालेला आहे. ही डेफिनेशन आहे रोगाची. आणि प्रत्येक रोगाचं लक्षण आणि जे वैशिष्ट्य असतं ते विशिष्ट असतं, ते स्वतःच एक विशिष्ट लक्षण कॅरी करत असतं. मग आता रोगाचे साधारणतः दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार पडतो कालावधीनुसार आणि दुसरा प्रकार पडतो कारणानुसार. आता कालावधीनुसार सुद्धा रोगाचे दोन प्रकार पडतात. पहिला पडतो दीर्घकालीन रोग आणि दुसरा पडतो तीव्र रोग. दीर्घकालीन रोग म्हणजे काय, तर क्रोनिक डिसीज, आणि तीव्र रोग म्हणजे काय, तर ॲक्यूट डिसीज. आता क्रोनिक डिसीज म्हणजे काय, सिंपल एकदम. याचं एक्झाम्पल जर घ्यायचं झालं तर एखादा जुना पिक्चर पाहायचा. जुना पिक्चरमध्ये हिरो गरीब असतो, त्याच्यानंतर कुठेतरी स्लम एरियामध्ये राहत असतो, त्याची आई बिचारी गरीब असती, खोकत असती, खूप खोकत असती, कंटिन्यू पिक्चरमध्ये ती खोकतच राहते, खोकता खोकता मग थुंकीमध्ये रक्त पडायला लागतं आणि मग ते बिचारी मरून जाते. म्हणजे हा जो आजार आहे तो आहे टीबी. होतो, हळूहळू वाढत जातो, उपचार जर नाही झाला तर मग लाईलाज होऊन जातो. हे उदाहरण झालं क्रोनिक डिसीजचं, उदाहरण झालं टीबी. दुसरं जे आहे ते आहे ॲक्यूट रोग. ॲक्यूट रोग म्हणजेच काय की आपण म्हणतो ना, अरे यार आज थोडा बरं वाटत नाही. का बरं वाटत नाही? थोडं व्हायरल झालं यार. ओके, आता माझी मुलं आहे, त्यांना व्हायरल झालं की त्यांना घेऊन जावं लागतं हॉस्पिटलमध्ये, आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं तर हॉस्पिटलमध्ये तर जत्रा असते, डॉक्टरची लॉटरी लागलेली असते. म्हणजे वातावरणामध्ये काही चेंज झाला, काही व्हायरल डिसीज झाले आणि हे एकसाथ सगळीकडे स्प्रेड होतात, यांना म्हणलं जातं तीव्र रोग. तीव्र रोग किंवा ॲक्यूट डिसीज म्हणण्याचं कारण एकच की येतात आणि जोरदाररित्या पसरतात.
म्हणून याला म्हणलं जातं तीव्र रोग. दुसरा जो प्रकार आहे तो आहे कारणानुसार. मग कारणानुसार मध्ये याचे परत दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार पडतो अनुवंशिक रोग म्हणजे हेरिडिटी डिसीज. आता हेरिडिटी डिसीज याचं उदाहरण दिलेलं आहे डाऊन सिंड्रोम म्हणजे डाऊन संश्लेषण. का असतो डाऊन संश्लेषण? हे पहा, या लेकराचा फोटो पहा. आपल्याला समाजात वावरताना आजूबाजूला अशी काही लहान मुलं दिसतात किंवा मोठे माणसं दिसतात, त्यांचा चेहरा असतात गोलाकार असतो, चंद्रासारखा, नाक थोडं नकटं असतं, डोळे मोठे असतात, बोलता येत नसतं, लहान लेकरासारखं बिहेवियर असतं. तर त्यांच्यामध्ये जो आजार असतो त्याला म्हणलं जातं डाऊन सिंड्रोम. काय असतं कारण हे डाऊन सिंड्रोमचं? त्या डाऊन सिंड्रोमचं कारण असतं अनुवंशिक. आपल्याला माहिती की माणसाच्या शरीरामध्ये तेवीस गुणसूत्रांच्या जोड्या आहे, म्हणजे टोटल गुणसूत्र किती आहे? सेहेचाळीस गुणसूत्र आहे. कुठून आले? माझ्या आईकडून आणि माझ्या वडिलांकडून आले हे गुणसूत्र, तेवीस गुणसूत्र. पण कधी कधी काय होतं, आईकडून आणि वडिलांकडून जे काही गुणसूत्र आहेत तर तेवीस जोड्यांच्या ऐवजी एकविसाव्या जोडीमध्ये एक ॲडिशनल गुणसूत्र येतो, ॲडिशनल क्रोमोसोम येतो. आणि या मुलांमध्ये जे टोटल गुणसूत्र असतात ते सेहेचाळीसच्या ऐवजी सत्तेचाळीस असतात. म्हणून हा आजार झाला अनुवंशिक आजार. पहा मित्रांनो, एक गुणसूत्र जास्त झालं तरी काय होऊ शकतं. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो आहे उपार्जित रोग. म्हणजेच काय, तर अक्वायर्ड डिसीज. आता अक्वायर्ड डिसीज म्हणजे काय? होणारे डिसीज. त्याच्यात पहिला प्रकार पडतो संसर्गजन्य रोग. एकाला जर का व्हायरल झालं, शाळेमध्ये एखाद्या लहान मुलाला व्हायरल झालं की लगेच त्याची साथ दुसऱ्याला लागते, दुसरा पण लगेच शिंकायला लागतो, तिसऱ्याच्या पण नाकातून पाणी गळायला लागतं, म्हणजे त्यांना फ्लू होतो. म्हणजे हे जे आजार आहे यांना म्हणलं जातं संसर्गजन्य रोग. याचं एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर सर्दी, फ्लू आणि डेंग्यू. दुसरा जो प्रकार आहे तो आहे असंसर्गजन्य रोग. आता असंसर्गजन्य रोग म्हणजे काय, ते एखाद्याला डायबिटीज असतो, एखाद्याला हृदयविकाराचा त्रास असतो, एखाद्याला संधिवाताचा त्रास असतो. हे रोग पर्टिक्युलरली त्याच व्यक्तीला असतात, ते कुठं पसरत नाही, म्हणून यांना म्हणलं जातं असंसर्गजन्य रोग. ही स्लाइड फक्त तुम्हाला मराठीच्या विद्यार्थी असेल तर मराठीचा रेफरन्स घ्या आणि इंग्लिश विद्यार्थी असेल तर इंग्लिशचा रेफरन्स घ्या. आता मित्रांनो तुम्ही म्हणता की बाबा हा एवढीशी स्लाइड याच्यावर एवढा वेळ का घातला? कंबाईन ग्रुप बी दोन हजार अठराला याच्यावर क्वेश्चन आलेला आणि क्वेश्चन काय होता, तर क्वेश्चन हा होता की हळूहळू विकसित होणारे आणि दीर्घकालीन राहणाऱ्या संसर्गास किंवा संक्रमणास टिंबटिंब असे संबोधले जाते. चार पर्याय दिले होते. पहिला होता तीव्र, दुसरा होता तीव्र संसर्ग, तिसरा होता सिस्टमॅटिक संसर्ग आणि चौथा होता लॅटेन्सी संसर्ग. इंग्लिश मधले पर्याय जवळचे वाटतात. पहिला होता क्रोनिक, दुसरा होता ॲक्यूट, तिसरा होता सिस्टमॅटिक आणि चौथा होता लॅटेन्सी. याचं उत्तर आत्ताच पाहिलं आपण. याचं उत्तर आहे क्रोनिक, जो हळूहळू होतो, बराच काळ राहतो, म्हणून याला जुनाट आजार सुद्धा म्हणतात. याचं उत्तर आहे क्रोनिक. आता आपण पाहणारे विविध रोग, त्यांची कारकं, त्यांची लक्षणं, त्यांचे उपाय आणि उपचार. म्हणजेच काय, तर आज आपण थोडक्यात घरगुती डॉक्टर बनणार. याच्यात पहिला जो आहे तो आजार आहे रोग क्षय म्हणजेच टीबी. आताच आपण पाहिलं की जसं हिरो त्याची आई कंटिन्यू खोकत असती, खोकताना जे रक्त पडतं तो आजार म्हणजे टीबी. लक्षणं आले लक्षात. कशामुळे होतो? तर बॅक्टेरियामुळे होतो. कोणत्या बॅक्टेरियामुळे होतो? तर जीवाणूमुळे होणारा आजार आहे. कोणता जीवाणू तो? तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली नावाचा जीवाणू. लक्षणं पाहिलं, संक्रमणाचा कालावधी आपल्याला माहिती आहे. याच्यावर उपाय आहे का? आहे की. नाव काय त्याचं? त्याच्यावर लस आहे का? आहे. कोणती लस आहे? ती लस आहे बीसीजीची लस. याच्यावर काही स्पेशल ट्रीटमेंट काढलेली आहे का कोणी? काढलेली आहे. कोणी काढलेली आहे? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी. आणि त्या ट्रीटमेंटचं नाव काय? तर डीओटी म्हणजे डॉट. लक्षात ठेवा, खूप महत्वाचा मुद्दा आहे. मग आता बीसीजी याचं लॉंग फॉर्म काय? तर बॅसिली कॅल्मेटी ग्युएराइन. दोन शास्त्रज्ञांनी शोधून काढलेली लस आहे मित्रांनो. जन्म झाला की हिचं इंजेक्शन दिलं जातं, लक्षात, ही तोंडाद्वारे दिली जात नाही. आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी जी काही ट्रीटमेंट मेथड शोधून काढलेली आहे तिचं नाव आहे डॉट, म्हणजे डायरेक्टली ऑब्झर्व्ड थेरपी. आता या ठिकाणी दुसरा आजार जो आहे, दुसरा आजार आहे कावीळ म्हणजे हिपेटायटिस. आता हिपेटायटिस हिपेटायटिस जो आहे हा विषाणूमुळे होणारा आजार. आता कावीळ म्हणजे काय हो, की म्हणतो ना आपण की यार तुला कावीळ झालं, सगळं जग तुला पिवळं दिसायला लागलेलं आहे, म्हणजे पिवळी लघवी होणं, अंग पिवळं पडणं, बरोबर आहे, हे लक्षण असतात कावीळची. त्याच्यानंतर थकवा येणं, मळमळ होणं, बरोबर आहे, किंवा उलटी होणं, ही जी लक्षणं असतात ती लक्षणं असतात कावीळची. हे कशामुळे होतं? तर अशुद्ध पाणी पिल्यामुळं किंवा एखाद्या रुग्णाचं इन्फेक्टेड ब्लड आपल्या शरीरामध्ये चढवल्यामुळे सुद्धा होऊ शकतं. लक्षात. त्याच्यानंतर तिसरा जो आहे तो आहे अतिसार म्हणजे डायरिया. हा जीवाणूमुळे सुद्धा होतो आणि हा विषाणूमुळे सुद्धा होतो, म्हणजे बॅक्टेरियल सुद्धा आहे आणि व्हायरल डिसीज सुद्धा आहे. कोणता बॅक्टेरिया? तर शिगेला बॅसिलस आणि अँटॅमिबा हिस्टॉलिका या जीवाणूंमुळे होणारा हा आजार. कारण काय? दूषित पाणी पिलं, दूषित अन्न खाल्लं की तुम्हाला जुलाब लागणार. मग याच्यावर सगळ्यात महत्वाचं काय दिलं जातं? तर ओरल संजीवनी दिली जाते, ज्याचा लॉंग फॉर्म काय? तर ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. का बरं दिलं जातं? की ज्यावेळेस जुलाब लागतात त्यावेळेस शरीरामधलं पाणी कमी होतं आणि ती पाण्याची झीज भरून काढण्यासाठी आपल्याला ओ आर एस हे सोल्युशन डॉक्टर रिकमेंड करत असतात. त्याचा पुढचा आजार जो आहे त्याचं नाव आहे पटकी. पटकी म्हणजे कॉलेरा. कॉलेरा हा सुद्धा बॅक्टेरिया किंवा जीवाणूमुळे होणारा आजार आहे. आणि कोणता जीवाणू? तर जीवाणू आहे विब्रियो कॉलरी. दूषित अन्न खाल्लं, दूषित पाणी पिलं तर कॉलेरा होणार. मग कॉलेरामध्ये काय होतं? तर उलट्या होतात, त्याच्यानंतर पोट दुखतं, हातापायाला पेटके येतात आणि जुलाब होतात. ही एवढीच लक्षणं आहे, याचा ताप येत नाही. सगळ्यात महत्वाचं काय की जेव्हा तुम्ही इंटरनॅशनल ट्रॅव्हलिंग करत असता त्यावेळेस तुम्हाला कॉलरा प्रतिबंधक लस घ्यावं लागत असती. पुढचा रोग जो आहे तो आहे विषमज्वर. त्याचं इंग्लिशमधलं नाव टायफॉइड. कशामुळे होतं? तर बॅक्टेरियामुळे होतो. कोणता बॅक्टेरिया? तर साल्मोनेला टायफी. कारण काय? तर दूषित अन्न आणि पाणी पिलं की आजार होतो. याचं सगळ्यात महत्वाचं लक्षण काय की मळमळ होणं, पोटावर पुरळ येणं आणि एकदम जबरदस्त एकशे चारचा ताप असणं म्हणजे त्याला टायफॉइड झाला. हे लक्षण दिसलं की म्हणायचं याला टायफॉइड झालेला आहे. मी यासाठी काय आहे, यासाठी काय करायला पाहिजे? तर लस घेतलीच पाहिजे. प्लस स्वच्छ अन्न आणि पाणी पिलं पाहिजे. आलं लक्षात? आता मित्रांनो आपण रोग पाहिले, पण आता याच्यावर लगेच आयोगाने तीन क्वेश्चन विचारलेले आहे. जसा कंबाईन ग्रुप बी आत्ता लेटेस्ट मध्ये दोन हजार एकवीस मध्ये विचारलेला प्रश्न होता की खालीलपैकी कोणती लस ही तोंडाद्वारे दिली जाते. तुम्हाला चार ऑप्शन दिले होते. मित्रांनो प्रश्न थोडा फिरून विचारलेला आहे. आपण आत्ताच पाहिले की बीसीजी नावाची जी लस आहे ती इंजेक्शनद्वारे दिली जाते, टोचून दिली जाते, ती तोंडाद्वारे दिली जात नाही. दुसरा पर्याय आहे सॅबिन, तिसरा पर्याय आहे साल्क आणि चौथा पर्याय आहे गालगुंड, गोवर आणि रुबेला. गालगुंड, गोवर आणि रुबेलाची लस सुद्धा टोचून दिली जाते. आता प्रश्न आहे फक्त दोन पर्याय, तर साबिन आणि साल्क काय? तर मित्रांनो साबिन हा असा सायंटिस्ट आहे की ज्यांनी पोलिओची लस शोधून काढली होती. साल्क हा सुद्धा असा सायंटिस्ट आहे की ज्यांनी सुद्धा पोलिओची लस शोधून काढली होती. आणि या दोन जणांच्या, या दोन वैज्ञानिकांच्या नावावर जी लस दिली जाते तिला म्हणलं जातं सॅबिन लस किंवा साल्क लस. आता आपल्या मुलांना जे ओरल वॅक्सिनेशन दिलं जातं, तोंडातून दो बूंद जिंदगी की जी दिली जाती, त्याचं नाव आहे सॅबिन लस. साल्क लस ही एकोणीसशे एकसष्ट नंतर कालबाह्य झाली. कारण काय होतं तर साल्कने जी लस तयार केली होती त्याच्यामध्ये इनॅक्टिव्ह पोलिओचे व्हायरस वापरले होते, त्याच्यामुळे म्हणजे मेलेलेच पोलिओचे व्हायरस वापरले होते, ती तेवढी इफेक्टिव्ह नव्हती. पण सॅबिननी काय केलं होतं तर ऍक्टिव्ह पोलिओचे व्हायरस किंवा अर्ध मेलेले पोलिओचे व्हायरस वापरले होते आणि ती जास्त इफेक्टिव्ह होती. त्याच्यामुळेच आज पोलिओची जी लस दिली जाते तिला म्हणलं जातं सॅबिन लस. आणि तोंडाद्वारे दिला जाणारं जे आहे लस, ती उत्तर काय आहे तर सॅबिन पोलिओसाठी दिली जाणारी लस. याच्यानंतर दुसरा प्रश्न ग्रुप बी दोन हजार वीस मध्ये विचारला गेलेला आहे की डॉट या कार्यक्रम खालीलपैकी कुठल्या राष्ट्रीय कार्यक्रमाचा महत्वाचा भाग बनलेला आहे. आपल्याला माहिती की डॉट म्हणजे काय, ती डायरेक्ट ऑब्झर्व थेरपी. आता हे कशासाठी दिलं जातं आपण पाहिलेलं आहे, हे दिलं जातं टीबी साठी. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी रिकमेंड केलेला कार्यक्रम आहे टीबी साठी आणि जो आपल्या राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाचा एक भाग बनलेला आहे. पहा मित्रांनो, आपण फक्त दोनच ओळी वाचले होते, पण दोन ओळीवर क्वेश्चन विचार केलेला. मित्रांनो मी फक्त चार ते पाच वर्षाचाच प्रश्नपत्रिकेचा रेफरन्स घेतलेला आहे. हा प्रश्न दोन हजार अकरा पासून कंटिन्युअस विचारला जातो.
अशा प्रकारे मित्रांनो या चॅप्टरचा पहिला भाग संपवलेला आहे. उरलेला भाग आपण दुसऱ्या उरलेला जो पार्ट आहे तो आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो तत्पूर्वी खरंच सांगतो की जर माझा प्रयत्न आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्या मुलांपर्यंत जाऊ द्या ज्यांना यांची खरंच गरज आहे. बेल.